सिल्क साडी या ठिकाणी मिळत असे तुम्हाला पाचशे रुपयाला, जी तुम्ही बाहेरून घेत असतात हजार रुपये, पंधराशे, दोन हजारापर्यंत घेत असता. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे फक्त पाचशे रुपयाची साडी. विश्वास बसणार नाही, पण आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. सिल्क साडी आता लग्नानिमित्त, दिवाळीनिमित्त लागणारच आहेत. तर चला, कुठली सिल्क साडी आहे जी पाचशे रुपयात Ajmera Fashion देणार आहे? तर ही साडी आहे जी तुम्ही बाहेरून हजार, सातशे, आठशे रुपयाला घेता, पण या ठिकाणी तुम्हाला फक्त पाचशे रुपयाच्या रेंज मध्ये ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर या ठिकाणी तुम्हाला डिझायनर ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि आपल्याकडे अशा साड्या आता सणानिमित्त जास्तीत जास्त विकल्या जाणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत याचे कलर्स. कलर्स पण खूप सुंदर आहे, टेबलावर या ठिकाणी ठेवलेले आहेत, आपण चेक करूया. हे बघू शकता, खूप सुंदर आहे. Red and green colour combination मध्ये तुम्हाला ही पण साडी फक्त पाचशे रुपयात मिळणार आहे. तुम्हाला विश्वास नसेल बसत, पण स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी सिंगल पीस कुठलाच नाही मिळत, घ्यावं लागतं आपल्याला सेट वाईज, म्हणजे की चारचं, सहाचं, आठचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला सर्व कलेक्शन परचेस करायचे असतात. नेक्स्ट आपण तिसरा कलर बघणार आहोत. यामध्ये तुम्ही बघू शकता चॉकलेटी आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये ही पैठणी खूप सुंदर, म्हणजे की लो प्राइस मध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे फक्त पाचशे रुपयात. खरंच आहे मंडळी, या ठिकाणी तुम्हाला पाचशे रुपयाची ही साडी तुम्ही घेऊन जा आणि बाहेर आठशे हजार रुपयाला विका. नक्की एका साडी मागे जर आपल्याला दीडशे, दोनशे, तीनशे रुपये जर मिळत असेल तर का नाही आपण आपला बिझनेस स्टार्ट करायचा सणानिमित्त. त्यानंतर आपण बघणार आहोत, तुम्ही ही साडी बघू शकता, कलर बघू शकता आणि याचं कॉम्बिनेशन सुद्धा चेक करू शकता. प्रॉपर जरीचं काम मिळून जाणार आहे आणि प्रॉपर यावर मोराचा सुद्धा तुम्हाला जरीने काम करून मिळेल. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिलं जातं, कारण की काय असतं ना, मराठी लोकांना मोस्टली हिंदी आणि गुजराती नाही येत आणि ते अडखळतात बोलताना, त्यामुळे त्यांना प्रॉपर या ठिकाणी आल्यानंतर सेल्स पर्सन दिला जातो की जेणेकरून व्हिडिओ बघितला आहे, व्हिडिओमध्ये काय कलेक्शन आहे किंवा काय व्हरायटीज आहे किंवा त्यांचा नवीन बिझनेस असेल, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला सेल्स पर्सन देत असतो. त्यानंतर आपण एक कलेक्शन बघणार आहोत, तेही पाचशे रुपयातच. हे बघू शकता, पाचशे रुपयात तुम्हाला ही सुद्धा साडी मिळणार आहे. कॉम्बिनेशन लाल आणि हिरवं कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं आणि कॉम्बिनेशन वर तुम्ही डिझाईन सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर अजून एक आहे जी ब्ल्यू कलर मध्ये तुम्हाला ही साडी मिळून जाणार आहे, याचं सुद्धा तुम्ही डिझाईन आणि कलर चेक करू शकता. खूपच सुंदर तुम्हाला या ठिकाणी जे आहे कलर पूर्ण सेट घ्यावे लागतात. इथे आपण जे पीसेस आहे ते मोजणार आहोत. हा एक, हा दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर हे कंपल्सरी तुम्हाला सहा पीस घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जर समजा चारशे रुपयाची साडी हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा की तुम्हाला पुढचा व्हिडिओ प्राइस वाली साडी बघायची. म्हणजे बऱ्याच लोकांना कसं असतं ना, व्हिडिओमध्ये मी मोस्टली प्राइस नाही सांगत, पण आजचा व्हिडिओ इतका छान होता की त्यामध्ये मी तुम्हाला प्राइस सांगितली होती आणि रेंज पण सांगितली की त्याच्यामध्ये डिझाईन्स आणि सेट पण ते कितीचं येणार आहे. हा तुमच्यासाठी खरंच महत्वाचा व्हिडिओ होता. लवकरात लवकर आपल्या फॅमिलीमध्ये किंवा फ्रेंड सर्कल्समध्ये तुम्ही शेअर करा, कारण जर त्यांना बिझनेस स्टार्ट करायचा असेल सणानिमित्त तर तुमच्यासाठी Ajmera Fashion बेस्ट आहे. या ठिकाणी व्हिडिओ कॉलची सुविधा आहे, ऑफलाईन तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी कस्टमर आहेत. तर सिल्क साड्यांची एवढी डिमांड आहे मंडळी की सांगायचा सांगण्याचा शब्दच नाही राहिला की नेमकं सिल्क साड्या एवढ्या विकल्या जात आहेत स्वस्त मध्ये आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. व्हिडिओ आवडला ना तर चला मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.